हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल की बाबा एकटीच असते ब्लॉगमध्ये, एकटीच असते आणि खूप जणांच्या मला कमेंट आल्या की दुसरं अगोदर ऐकून घ्या माझं.
एकटी नाही, मी पण असतो. तू काय एकटीस का?
या लोखंडे साहेबाचं का नाही, ते 24 तास बडबडच करत असते, त्यांचा काही विषय नाही त्यात. पण मला खूप जणांची कमेंट, काल एक जणांची कमेंट आली की सारखा विषय लोखंडे साहेबावरच असतो, लोखंडे साहेबावरच असतो, दुसरं कोणी घरात राहत नाही का? तर दादा मी तुम्हाला खरं सांगते, माणूस हक्काने फक्त नवऱ्यालाच भांडतं, माहिती आहे का? सासू सासऱ्याला माणूस भांडू शकत नाही, कारण का ते आपल्यापेक्षा मोठे असते. दिराला तर आपण भाऊ म्हणतो, त्याच्यामुळे त्याला भांडू शकत नाही आपण. मग भांडता कोणाला? आमच्या घरात फक्त म्हणजे 4-5 मेंबर आहेत. सासू, सासरे, दीर आणि आजं सासरे आहेत. आजं सासरे तर वारले आहेत, तुम्हाला सांगण्यानंतर माहिती, मी गेल्या ब्लॉकमध्ये सांगितलंच होतं एका ब्लॉकमध्ये. मग त्यामुळं हक्काने कोणाला भांडायचं? नवऱ्यालाच भांडतं माणूस. मग दिवसातून एकदा का होईना मला त्यांना भांडल्याशिवाय माझं शांतता होत नाही, म्हणून मी त्यांना भांडते. तर तुम्ही खूप जणांनी कमेंट केल्या, विषय नाही का, विषय नाही का. आहेत विषय भरपूर आहेत ब्लॉग बनवायला, पण असं कसं असतंय माहिती आहे का, नवरा बायकोपेक्षा जास्त समजून नवऱ्याला बायकून, बायकोशिवाय नवऱ्याला एकमेकांना कोणी समजून घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं जास्त करून तर माझे त्यांच्यावरच ब्लॉग असते. तर मी समजून घेते लोखंडे साहेबाला, भरपूर समजून घेते, त्यांचा एक पण शब्द मोडीत नाही मी, त्यांनी म्हणलेलं सगळं ऐकते मी.
भांडण भांडण करून घेणारा एकमेव माणूस म्हणजे नवराच आहे ना.
मी त्यांचा हर एक शब्द ऐकते, माहिती आहे का?
मीच घेतो खपून म्हणून भांडून घेतेस.
मी त्यांचा एक शब्द पण खाली पडू देत नाही.
काय मोठ्या मोठ्या गप्पा मारायला इकडं, रोज दोन टाइम भांडतीस मला.
तुमचं मी ऐकते का नाही? नाही हो, असं काही नाही, तुम्ही ऐकू नका त्या लोखंडे साहेबाचं. लोखंडे साहेबाला बडबड केल्याशिवाय करमत नाही त्यांना, मी काय कधी भांडत नाही, कारण का भांडणाचं जास्त कारण त्या लोखंडे साहेबाला.
हा, तेवढंच येईन.
मी आता चांगलं त्यांचं गुण गायला लागले होते का नाही, तर लगेच सुरू केले का नाही? मग तुम्ही सांगा मला भांडायचं कारण कुणाला आहे? पण एवढं सांगते तुम्हाला की ह्या वर्षात ना जास्त भांडण कंटिन्यू चालू झालं आणि भांडण झाल्यापासून लोखंडे साहेब खरंच शपथ घेऊन सांगते, खरंच लोखंडे साहेब खूप बदलले. कारण का म्हणजे मला मी आजपर्यंत वाट बघावं लागायची मला की मला गिफ्ट कधी येतं आहे म्हणून, पण आता मनानेच गिफ्ट यायला लागलेत. काल लोखंडे साहेबांनी मला हा ड्रेस गिफ्ट दिला, त्यामुळं आता वरवर जास्त भांडायचे, कारण का जास्त भांडलं म्हणजे मग आणखीन काय काय गिफ्ट भेटल,
उलट होईन एखाद्या वेळेस, काहीच भेटायचं नाही.
त्यामुळं भांडायचं.
काय त्याला बघित
इथं काय बडबड करत बसला, उठा, ते कूलरची मोटर झाली, 24 तास कूलर झाले, जाऊन कूलर बंद करा. असं काही नाही, मी ऐकते त्यांचं सगळं, त्यांना ओरडत तर अजिबात नाही मी, आहे ना, नाही ओरडत, सगळं ऐकून घेते. खूप गरीब आहेत आहे ना, मी सगळं हार
नाही, खरं बोलतीस तू. हां, तुझ्यासारखं खरं माणूस इथं कुणीच नाही गल्लीत नाही.
आपली चर्चा आहे, खरं बोलण्याविषयी चर्चा, कळालं का?
हम्म,
इतकं आपण खरं बोलते आणि भांडत तर बिलकुलच नाही, लोक नाव घेतात.
हम्म, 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 हम्म. तिथं सांगत होते, तिकडे पलीकडे सांगत होते, दुसऱ्या गल्लीमध्ये पलीकडे खरं बोलती म्हणून लय.
काय सांगत होते मग? आपल्याला खोटं बोलायला आपण बी खोटं बोलत नाही आणि समोरचं पण खोटं बोलायला आपल्याला आवडत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. कळालं का? बरं जाऊ द्या आता.
काय फेकायला लागलीस बघ, का मध्ये उठ.
फेकायला तुम्ही काय बारीक आहेत का? मग 70-80 किलोचे तर तुम्ही कसं उचला तर मला फेकायला तुम्हाला?
90
आणि फेकायला लागलीस आणि फेकायला लागलीस म्हणा लागलात. उगा माणूस म्हणताय नका भांडायचं नका भांडायचं म्हणून माणसाने विषय सोडून दिला.
मला नाही.
तुम्ही बरंच लावलाय हो तुमचं नाटकं लावलेत. हां, आता जर तुम्ही आता विषय तोंडातून शब्द बी काढा ना तर मग सांगितलं नाही म्हणताना बघा.
पुन्हा विचारसुद्धा करणार नाहीत तुम्ही. हे बघा, बडबड केलं नुसतं त्यांना भांडायचं कारण पाहिजे असतं. गेले उठून बडबड करून. थोडंफार मी काहीतरी वेगळं करायला लागले, रील्स बनवायला लागले तर मोबाईलसुद्धा धरीत नाहीत नीटनीटका. फोटो काढा म्हणलं, एक पण फोटो काढायला फोन चांगला धरीत नाहीत, रील्स काढायला मोबाईल धरीत नाहीत. माझी मी स्वतः करते आणि तरी पण वरून रुबाब त्यांचाच चालतो अजून. खरंच लयच अवघड असते बायाची जिंदगीच बेकार आहे. माझी तर लयच बेकार जिंदगी आहे. मला लय ऐकून घ्यावं लागतं नवऱ्याचं मापाच्या बाहेर. नवरा एक शब्द पण माझा ऐकून घेत नाही, त्यांचंच मला ऐकून घ्यावं लागतं. खरं सांगते, मी त्यांना शब्द पण ओरडून बोलत नाही. तुम्ही हर एक ब्लॉगमध्ये बघता, मी त्यांना कधी ओरडून बोलत नाही आणि ते मला खूप ओरडून बोलतात. त्याच्यामुळे काय आता परेशान, जाऊ द्या, झालं गेलं, आता काय इलाज नाही. दिल्या घरी का मेल्या घरी असते असं म्हणतात ना, तसंच आता झाले. त्यामुळे आता जाऊ द्या, त्यांनी जसं वागते तसंच आपण बी वागायचं. आतापासून पण वापस बोलायला सुरू करायचं. त्यांना मी वापस कसलीच बोलत नव्हते, पण आता बोलणार आहे वापस मी त्यांना. फोन आला कोणाच तरी बघा त्यांना.